नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, त्याचं नाव आहे Vaibhav Naik Vlogs. तर मित्रांनो, आता लग्न सराई जवळ आलेले आहेत. खूप जणांचे लग्न, साखरपुडा किंवा बाकी फंक्शन्स देखील असतात. तर त्यासाठी लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, रुखवत, त्याचबरोबर मुंडावळ्या, टोपी वगैरे, हे सर्व गोष्टी तुम्हाला एकाच शॉपमध्ये कुठे मिळणार आहे, तेही स्वस्तात. तर आपण आलो आहोत हिंदमातामध्ये. हिंदमातामध्ये कुठे, तर मागे तुम्ही बघू शकता PRAJAL STORES म्हणून आहे. यांच्याकडे तुम्हाला खूप सारे ऑप्शन्स तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहेत. आणि ह्या शॉपमध्ये यायचं असेल तर कसं यायचं, तर तुम्ही हिंदमाताला आलात तर इथे जर पाहाल तर टाटा मिल आहे या साईडला. टाटा मिल्सच्या एक्झॅक्ट समोरच तुम्हाला हे शॉप आहे PRAJAL STORES म्हणून. इथे तुम्हाला सर्व गोष्टी लग्नासाठी तुम्हाला मिळून जाणार आहेत. सो आता आपण इथे जायचं आहे, बघायचं आहे आपल्याला काय काय पाहायला मिळत आहे तो. So let's go. आधी स्वागत आहे तुझं चॅनलवरती. तुझं नाव काय?
आमचं नाव पंकज आहे.
हां
आमची शॉप आहे PRAJAL STORE करून, दादर हिंदमाताला.
हां, ओके,
आमच्याकडे लग्नाचे संपूर्ण साहित्य ठिकाणी, आमच्या एका ठिकाणी तुम्हाला संपूर्ण साहित्य भेटून जातं.
हां, ओके, मिळून जाणार. तर दादा, होलसेल रिटेलमध्ये तुमच्याकडे मिळून जातील?
हो, दोन्ही ऑप्शन आमच्याकडे भेटून जाईल.
ओके. सो समजा आपण व्हिडिओच्या सुरुवातीलाच विचारतो आहे, कारण लोकांना कन्फ्युजन होतं डिलेवरी वगैरे त्यामध्ये. जर आपण डिलेवरी वगैरे घेतली तर चार्जेस काय लागतील आपल्याला?
त्याचे चार्जेस एक्स्ट्रा लागणार. जे तुम्ही कितपर्यंत एरिया असेल तिथपर्यंत चार्जेस तुम्हाला ते पे करावे लागेल.
ओके, हां, ओके. समजा दादर वगैरे आपल्या जवळच्याच एरियात असेल तर?
तर ते मिनिमम चार्जेस असेल, ते तुमच्या डिलिव्हरी लागेल ते.
ओके, डिलेवरी. ओके. सो आता आपण बघूया आपल्या या शॉपमध्ये काय काय पाहायला मिळतंय. सो दादा, आपल्याला आधी स्टार्टिंगला तू यांची प्राईस सांग आणि किती याच्यात व्हरायटी आपल्याला मिळणार आहे ते आपल्याला सांगून दे.
हे बघा, आता आमच्याकडे ह्या लग्नामध्ये वापरणारे जे हल्दीसाठी आणि मेहंदीसाठी जे ज्वेलरी असतात फ्लावरची, त्यांच्या आमच्याकडे भरपूर आणि संपूर्ण रेंज आहे.
हां, हां,
यांची स्टार्टिंग रेंज 200 पासून स्टार्टिंग आहे, ते 400 ते 500 पर्यंत जाते.
ओके, अच्छा,
त्याच्यामध्ये तुम्हाला ऑप्शन्स, डिझाईन्स, कलर आणि व्हेरायटी बघायला भरपूर भेटणार.
ओके. हे बघा, यामध्ये मी तुम्हाला एकदा जवळून दाखवतो. कलर ऑप्शन्स आहेत, डिझाईन्स पण भारी भारी आहे त्याच्यामध्ये. हे बघा, आणि हे 200 पासून स्टार्ट आहे ना दादा?
स्टार्टिंग 200ला आहे.
250 पासून, 200, 250, म्हणजे जसं घेणार त्यानुसार प्राइस रेंज चेंज होत राहणार.
त्या तुम्हाला हो.
आणि खूप छान छान डिझाईन्स आहेत हे बघा. आणि जर आपल्याला कस्टमाइज करायचं असेल तर होईल यामध्ये?
नाही, कस्टमर्स नाही, आमच्याकडे जे रेडी आहे तेवढेच अवेलेबल असतात.
हां, ओके. आणि हा पण सेट एक मस्त वाटतं वरती, ते बघा. त्यांची काय प्राइस आहे?
ती 500ची रेंज आहे.
ओके, एक दाखवू शकतो दादा तो वाला? हा एक जरा त्यामध्ये ह्याच्यामध्ये बँगल्स पण येतात ना हातातले, हे बघा मस्त आहे.
हो,
आणि यामध्ये पण तुम्हाला ब्ल्यू कलर आहे, मिक्स कलर आहे, रेड येल्लो, आणि हा थोडा ब्लूइश टाईप आहे ना हा थोडा, आणि पिंक कलर आहे, आणि तो क्रीम कलर आणि लाईट ब्लू मध्ये मिक्स आहे.
येस, लाईट ब्लू आहे.
हे सर्व यामध्ये ऑप्शन्स आहेत.
इथे अजून डिझाईन आहे.
ओके, त्या साईडला पण इथे आहेत. हो, हे बघा, या साईडला आहेत. हे पण मस्त मस्त कलर्स आहे, हे बघा.
म्हणजे मुलाव आहे.
हे 400 रुपयाला तुम्हाला मिळून जाणार आहेत. आणि यामध्ये पण ऑप्शन आहेत आपल्याला, हे बघा.
हा, हे बघा, येल्लो कलर आहे यामध्ये. त्याचबरोबर इथे 350च्या रेंजमध्ये पण तुम्हाला दाखवतो. हे बघा, जिथे ते तुम्हाला स्टार्टिंगला दाखवले त्यामध्ये पण अजून झारे आहेत. हे बघा, खास करून हे पण खूप छान वाटतं मोत्यांमध्ये. आणि हे आणि ते 500वाल्यामध्ये ऑप्शन होते ते भारी आहेत. दादा, हे कितीला आहे?
हे 200ची रेंज आहे.
हां
याच्यामध्ये फक्त स्पेशली आता आम्ही नवरीसाठी ते फोटोशूटसाठी जे घेतात ना, नवरीचे कानातले, बिंदी, मेहंदी, हल्दीला, त्याच्यातले आम्ही डिझाईन बनवले आहे.
हां हां,
नवरी, करवली, तुलनिया.
करवली, दुल्हनिया, ओके,
आणि फक्त बिंदीसाठी पाहिजे तर फक्त बिंदीला पण आहे.
हिंदीसाठी पण आहे.
30 रुपयाला स्टार्टिंग रेंज आहे.
ओके, आणि हे आई बाबांसाठी.
हे आता लग्नामध्ये पण आई बाबा इथे बॅचेस लावतात, त्याच्या पण प्रकार आहे.
हां,
100 रुपयाला आई बाबा एकत्र येणार, ते तिकडे पण यूज करता येईल.
किंवा जे डोहाळ जेवण वगैरे असतं त्याला पण तुम्ही यूज करू शकता. दादा, ह्याची काय स्टार्टिंग प्राइस आहे?
हे 200 रुपयाला स्टार्टिंग आहे.
ह्यातले कोणतेही 200 रुपये.
कोणताही एक प्रकार हो.
आणि हे वाले 30 रुपयाला.
हे 30 रुपयाला स्टार्टिंग आहे. हो, ते 100 रुपयाला.
आणि हे आई बाबावाला? ओके, हे पण खूप छान आहे, 100 रुपयाला मिळणार आहे. आणि इथे मोरपीस वगैरे लावलं. जर तुम्ही शर्टच्या किंवा लेडीजचे जे साडींवरती जर तुम्ही अटॅच केलात तर खूप भारी वाटणार आहे बघा. सो आता इथे येऊया.
आता हे पण आमच्याकडे आहे. जे साईडच असतात, रिलीज असतात, त्यांना पूर्ण असं सिंगल फक्त मांगटिकासाठी लागत असेल, हे 80 रुपयाला पॅकेट आहे तो.
हां हां हां, ओके. आणि ह्यामध्ये ऑप्शन आहेत आपल्याला?
त्याच्यामध्ये कलर असणार तुम्हाला येलो किंवा फक्त पिंक असेल, फक्त रेड असणार, असे तुम्हाला शेड्स बघायला भेटेल.
ओके, हां, हे बघा. ओके, सो आता हे रुखवत वगैरे आहेत.
हा, आमच्याकडे रुखवत आणि लग्नासाठी जे लागतात उपयोगी वस्तू, तांदूळपासून हातातला करा, करवलीसाठी तांब्या करा, असा माप लागतो लग्नामध्ये, खंजीर, सुपारी, हे सर्व ऑप्शन आमच्याकडे बघायला भेटेल.
हां हां, ओके. तर दादा एक विचारायचं आहे, हे जर आपल्याला सेट घ्यायचं असेल तर मिळून जाईल?
तर सेटमध्ये पण आमच्याकडे भेटून जातो असं पूर्ण सेट 1500 पर्यंत असं रुखवतचा पूर्ण सेट भेटतो.
हां, ओके, 1500 पर्यंत.
हो,
त्यामध्ये हे यामध्ये काय काय येतं आपल्याला?
त्याच्यामध्ये ऑप्शन्स आतमध्ये मी तुम्हाला दाखवून देतो.
ओके, चालेल.
हे बघा, आमच्याकडे जे रुखवतामध्ये मेन मेन वस्तू लागतात, तो तसं सेटमध्ये तुम्हाला बघायचे असेल तर असं भटजीचं ऑप्शन येतो एक, असं घराचा ऑप्शन येतो एक,
हां, ओके, अच्छा, हां, हे बघा, असं घरामध्ये पण येतं एक
असं तांब्या करा येतो,
तांब्या घेतो. अरे हे जर ह्यामध्ये पण तुम्हाला ऑप्शन आहे ते बघा, ह्यामध्ये चॉईस करू शकतो ना कोणते पण?
कलर भेटेल तुम्हाला ऑप्शन दुसरे.
ओके, त्याचबरोबर हा सौभाग्य अलंकार आहे, हे बघा, हा एक झाला. आईचा निरोप हा एक येतो.
अशी पत्रिकाचे ऑप्शन, त्याच्यामध्ये नाव लिहू शकतात आपलं स्वतःचं.
ओके, हे बघा, पत्रिकेचं ऑप्शन आहे. इथे तुम्ही नवरी नवऱ्याचं नाव आणि इथे लग्नाची तारीख वगैरे तुम्ही याच्यावर लिहू शकता. ते बघा, हा एक झाला.
अशी साडीचा ऑप्शन येतो एक,
ओके, हे बघा, माहेरची साडी व सौभाग्य अलंकार असा एक येतो.
अशी डोलीचा ऑप्शन येतो एक,
ओके, हा बघा, असा एक डोलीचा ऑप्शन येतो.
अशी छोटी तुळस ऑप्शन येतो.
ओके, बघा अशी तुळस येते.
याचे ऑप्शन येतो.
हे बघा, असा शेहनाईचा ऑप्शन येतो आहे. दादा, काय काय जे रुखवतचा सेट असतो त्यामध्ये गणपतीची मूर्ती किंवा बाकीचं पण ऑप्शनला असतं, ते पण आपल्याकडे मिळतं?
ते बघेल तुम्हाला भेटेल, ते पण भेटेल.
ओके, सो हा कितीचा सेट असतो पूर्ण?
हा 1500 रुपयाला सेट जातो.
तरी किती आयटम्स असतात त्यामध्ये?
त्याच्यामध्ये 12 ते 15 आयटम बसते.
ओके, 12 ते 15 आयटम्स तुम्हाला मिळून जातील.
तसा बॉक्स पॅकिंग केलेला येणार पूर्ण.
ओके, हा असा बॉक्स पॅकिंगमध्ये येतो तुम्हाला. हे बघा असा. ओके, म्हणजे तुम्हाला एक बॉक्समध्ये सर्व पॅक करून घेऊन जाऊ शकतात. मित्रांनो, आता जे केळवण वगैरे असतं किंवा मेहंदी समारंभ, साखरपुडा, हळदी समारंभ यासाठी जे हे बोर्ड्स लागतात त्याची पण आपण प्राइस रेंज जाणून घ्यायची आहे.
हा वो भी दिखाता.
सो दादा, यांची काय स्टार्टिंग प्राइस आहे?
यांची 100 रुपयाला स्टार्टिंग आहे, 300 पर्यंत ऑप्शन जातात त्याच्यात.
ओके ओके, हां. सो आता आपण केळवणकडे येऊया. केळवणमध्ये पण हे दोन ऑप्शन आहेत ना?
दोन ऑप्शन आहे.
ओके, हे बघा, असं पानामध्ये एक येतं, पानाच्या डिझाईनमध्ये, आणि ते त्यामध्ये ते अशी एक डिझाईन येते. परत मेहंदी समारंभ ह्यामध्ये पण आहेत आपल्याला ऑप्शन.
हो, डिझाईन भेटणार तुम्हाला,
ओके, यामध्ये पण डिझाईन मिळून जातील. त्याचबरोबर साखरपुडामध्ये आहे बघा, हळदी समारंभ, जो मेहंदी समारंभ आहे ना, असं जर आपल्याला करायचं असेल तर मिळून जाईल.
भेटून जाईल.
ओके, म्हणजे तुम्हाला हवी तशी डिझाईन तुम्ही करून घेऊ शकता. हे बघा, असं हळदीमध्ये एक छोटासा पण आहे, हे बघा ह्या साईडमध्ये. त्याचबरोबर हे बघा, मेहंदीमध्ये पण ऑप्शन आहे ते बघा, अशी म्हणजे मेहंदी हातावर काढलेली अशी दाखवली आहे त्यांनी, ते बघा.
मेहंदीचं.
ओके, हा एक आहे, हा 3D मध्ये आहे ना?
हो,
ओके, हा 3D मध्ये आहे. हा कितीला?
तो 100 रुपयाला आहे.
ओके, हा एक जरा अट्रॅक्टिव्ह वाटतो जरा, 100 रुपयामध्ये खूप छान आहे. जर बाकी पण आहेत छान, पण तुम्हाला जर वेगळं काय ट्राय करायचं असेल तर तुम्ही हे पण ट्राय करू शकता, हे पण खूप छान आहे.
हे बघा, इथे पण दाखवा,
ओके, हे बघा यामध्ये पण आहेत. हे कितीला?
ते 200 रुपयाला आहे.
ओके, 200 रुपयाला आहे. बरोबर. मेहंदी आहे, हळद आहे, हे बघा.
आता हल्ली नवीन ट्रेंडीमध्ये आमच्याकडे आलेला आहे जे ऑप्शन, हा जो लग्नाचा घरचा ऑप्शन, ते आपण आपल्या घराचा बाहेर लावला ना आणि अति सुंदर वाटतो आणि आपल्या घराच्या एकदम पॉझिटिव्हिटीची फिलिंग येते तुमच्याकडे.
हा, लग्नाचं घर. हा हा हा, की बाबा लग्न आहे.
लग्नाचं घर आहे म्हणजे असं पाहुण्यांना वगैरे पण दाखवताना असं हल्दीचा पण एक नवीन ऑप्शन आलाय असा.
हा, त्याचबरोबर हळदीमध्ये पण येतो.
हा हे 250ची रेंज आहे.
ओके, त्यावरती पण त्यांनी जे नवरीचा जो फोटो असतो त्यामध्ये लावला, मी तुम्हाला दाखवतोय बघा, असा ऑप्शन आहे.
नवरीचा फोटो टाकलाय एक. हा, अभी क्या चिपकाते बैठ रहे हैं, म्हणजे चिपकाते क्यों बैठ रहे हैं?
तुम्ही इथे मेहंदीसाठी जर घेतलात तर मेहंदीसाठी पण तुम्ही हे अटॅच करू शकता. ते बघा अशामध्ये. दादा, हे त्याच्यावरती तुम्ही लावून देतात काय?
लावून देतील, येस, हल्दी मेहंदीसाठी ते पण ऑप्शन तुम्हाला असेल तर भेटेल.
ओके, आणि जर सिंगल वगैरे असं घ्यायचं असेल तर? हा, ओके. सो अजून आपल्याला काय काय पाहायला मिळणार आहे दादा? मुंडावळे बघूया आपण.
मुडावलाचे ऑप्शन आमच्याकडे स्टार्टिंग आता 100 रुपयेपासून ते 500 ते 600 पर्यंत स्टार्टिंग जाते.
ओके, हे बघा, मी तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे. बघा, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहेत ते बघा, प्रत्येक वेगवेगळी डिझाईन आहे त्यामध्ये. होय.
आणि जे सिंगल एकदम बारीक मोत्यांचे असतात ना, त्यामध्ये पण आहे.
ते बघा, तिथे पण ऑप्शन्स आहे जागा पुढे.
ओके, ह्या साईडला पण आहेत ऑप्शन.
मंडवळ्या, बाशिंग सर्वांचे ऑप्शन भेटतात.
500 वाले रेंज आहेत, मस्त मस्त 450 वाले आहेत.
फोटो लगा उस पे दूल्हा दुल्हन का.
म्हणजे तुम्हाला इथे आलात ना, तुम्हाला बरीच खूप जास्त व्हरायटी तुम्हाला शॉपमध्ये पाहायला मिळणार आहे.
तो एक काम कर, अभी मत लगा, चिपकी को मांगे तो चिपका के देना, लड़का या लड़की मांगे तो.
बघा, एकदम बारीक मोत्यांमध्ये हवे असतील, म्हणजे आता ते कोकण हाटेट गर्लनी जसं घातलेलं लग्नामध्ये ते मुंडावळ्या, त्यामध्ये पण तुम्हाला पाहायला मिळणार आहे ते बघा.
वो टेबल दोनों उधर रख दे पीछे, अपना पानी का नल बंद कर दे, बाल्टी रख दे पीछे भर के.
त्याचबरोबर इथे तुरावाला जर हवं असेल, म्हणजे आपण जे आधीच्या स्टाईलमध्ये करायचे त्यामध्ये पण आहे तिथे, जे 350च्या 300च्या रेंजमध्ये आहेत. बघा. मस्त मस्त आहे त्यांच्याकडे. म्हणजे तुम्ही बघू शकता एवढी जर त्यांच्याकडे व्हरायटी आहे, तुम्हाला अजून खूप काय काय गोष्टी या शॉपमध्ये पाहायला मिळणार आहेत आपल्याला. ओके, तर हे पण लग्नासाठी यूज होतं ना दादा?
हे पण लग्नासाठी यूज होतं. त्याच्यामध्ये नवीन डिझाईन येत राहतात. हे सूप आहे, डिझाईन केलेले सूप्स आहे.
ओके, हां,
आधी प्लेन यायचा, आता डिझाईन केलेले आहेत.
ओके, हां, ओके. याच्यावर बघाल ना तुम्ही, त्यांनी लेसची जी बॉर्डर आहे ती लावली आहे आणि आतमध्ये पण डिझाईन केलेलं आहे. हे कितीला?
ही 150ला स्टार्टिंग आहे,
ओके, 150ला स्टार्टिंग आहे. त्यानंतर ह्यामध्ये ही एक आहे बघा, मस्तच वाटतंय. ही कितीला?
ही 250ला आहे.
ही 250ला आहे. आणि ह्यामध्ये पण ऑप्शन्स आहेत. हा बघा, हा पूर्ण सूप तो त्यांनी तयार केलेला आहे बघा. हा वेल्वेटचा कपडा आहे ना दादा?
हो, वेल्वेटचा कपडा.
वेल्वेटच्या कपड्यावर पूर्ण तयार केलेला. हा कितीला मिळेल तरी?
हा 200 रुपयाला आहे.
200 रुपयाला. आणि दादा समजा कोणाला होलसेल रिटेलमध्ये हवे असतील तर मिळतात आपल्या इथून?
हो, भेटून जाईल सर.
ओके, सूप वगैरे आपण बघितलं. आता हे कट्यारांकडे येऊया, जे नवऱ्या मुलाच्या हातात देतात.
लग्नामध्ये लागतात.
सो ह्यामध्ये पण डिझाईन आहेत.
त्याच्याकडे आमच्याकडे 150 रुपयाला रेंज स्टार्टिंग आहे.
हां,
त्याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन्स, कलर ते बघायला भेटणार.
ओके, हे बघा, हे ऑप्शन्स आहेत त्यांच्याकडे.
हां, आणि याच्यामध्ये थोडेसे हेवी ऑप्शन्स पाहिजे तर ते हेवी ऑप्शनमध्ये पण बघायला भेटणार आमच्याकडे.
ओके, हां,
ही थोडी डिझायनर टाईप आहे, फोटोशूटसाठी घेतात.
ओके, वाव, हे बघा मस्तच आहे बघा. ओके, ही कितीला तरी दादा?
ही 350ला जाते.
350ला जाते.
हो, आजकाल याच्यामध्ये डिझाईन येणार आणि कलर येणार एक दुसरा ऑप्शन व्हाईटमध्ये येतो,
यामध्ये कोणकोणते डिझाईन आहे? ओके, हां, हे बघा, असं व्हाईटमध्ये आहे, गोल्डन ब्लॅकचे कॉम्बिनेशन आहे.
गोल्डनमध्ये येतो. एक छोटी पाहिजे, छोट्यामध्ये पण ऑप्शन्स येतात,
वाव, हे बघा, हा एक आहे. ओपन करा नाही, हे बघा, हे हा पण खूप छान आहे. आणि कट्यारींमध्ये पण एवढी छान छान ऑप्शन्स आहेत तुम्हाला.
ऑप्शन्स बघायला भेटेल तुम्हाला.
आणि दादरमध्ये वगैरे कुठे फिरलात तर हे तुम्हाला ऑप्शन्स पाहायला नाही मिळणार. त्यांच्याकडे तुम्हाला असे नॉर्मल्स वगैरे नॉर्मलमध्ये तुम्हाला मिळून जातात. हे पण खूप छान आहेत. त्याचबरोबर तिथे पण आहेत थोडेफार डिझाईन्स, हे बघा कट्यारींमध्ये. ओके, हे बघा, हा एक आहे. हा कितीला?
हे 200 रुपयाला आहे.
200 रुपयाला आहे. ओके, भारी भारी आहे ते बघा. म्हणजे तुम्हाला फोटोशूट वगैरे करायचं असेल त्यामध्ये पण तुम्ही यूज करू शकता. भारी आहे.
मित्रांनो, लग्नामध्ये जो नवरदेव जी कट्यार वापरतो त्यासाठी जो बेल्ट असतो ना तो पण आपल्याला इथे मिळून जाणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने लावता येतो. हे बघा, आणि असा दादा एकदा तू घालून दाखव ना, आतमध्ये आयडिया येईल. हे बघा, अशा पद्धतीने घालतात. हा कितीला आहे पट्टा?
हा 150ला पट्टा येणार.
150ला पट्टा आहे. ह्यामध्ये कलर आहेत का आपल्याकडे?
कलर भेटेल ऑप्शन.
ओके, अशा पद्धतीने घालतात. सो आता आपण ह्या साईडला येऊया.
हे टिकली असतात जे लग्नामध्ये नवरदेवाला नवरीला लावतात ते.
हां, ओके. हे कितीला आहे?
हे 60 रुपयाला स्टार्टिंग असते.
हां,
त्याच्यामध्ये तुम्हाला बारीक डिझाईन किंवा मोठी डिझाईनमध्ये ऑप्शन्स बघायला भेटेल.
ओके. डिझाईन्स पण तुम्हाला बघायला मिळतील ह्यामध्ये. आता हे काय आहे दादा?
हे आता ब्लाऊजला हल्ली नवीन पॅटर्न आले, पॅच लावतात. त्याच्यात डोलीची डिझाईन, असं नवरीच्या नावाचं केलेला, करवली, वरमाई, हे तुम्हाला ऑप्शन्स बघायला भेटेल.
ओके, हां, नवरीचं, ओके, हां, ओके, हे बघा.
हे 200 रुपयाला स्टार्टिंग रेंज आहे.
हां, आणि ह्यामध्ये जर आपल्याला समजा नवऱ्याचं नाव वगैरे लिहायचं असेल तर ते नाही मिळत.
नाही नाही, ते नाही करत आम्ही, फक्त रेडी जे असेल तेवढं ऑप्शन बघायला भेटेल,
ओके ओके, रेडीमेडमध्ये जसं दिलं आहे बघा, वरमाई वगैरे, नवरी आणि डोली वगैरे, हे सर्व तुम्हाला मिळून जातील.
रेडी बघायला भेटेल.
ओके,
आमच्याकडे आता लग्नाचं लावतात तोरण स्पेशल विणलेले, त्याचे पण ऑप्शन्स बघायला भेटेल तुम्हाला.
हां, ओके, हे बघा, हा पूर्ण मस्तच आहे, मोत्यांमध्ये आहे. हा कितीला दादा?
हे 350ला स्टार्टिंग रेंज आहे,
ओके, आणि ह्याचा साईज काय आहे?
3 फीट.
3 फीटचा आहे.
हो,
ओके, आणि यामध्ये पण आपल्याला ऑप्शन्स आहेत कलर्समध्ये पण. हे बघा, अशी डिझाईन आहे ही आणि हे कलर्स आहेत, हे बघा सर्व. बघा. खूप सारे ऑप्शन्स आहेत तुम्हाला कलरमध्ये. आणि हे तेवढीच प्राईस आहे.
हा 350ची रेंज आहे.
ओके, 350ची ही रेंज आहे. आणि हां हां, ओके, हे बघा, हा कितीला?
तर लग्नामध्ये जे हातात करा घेतात नवरदेवाला किंवा करवलीला, त्याचे पण आमच्याकडे ऑप्शन्स बघायला भेटेल. 100 रुपयाला स्टार्टिंग आहे.
ओके, 100 रुपयाला स्टार्टिंग आहे. आणि यामध्ये छोटा मोठा तुम्हाला ऑप्शन्स आहे.
हो,
हा कितीला तरी छोटा 100 रुपयाला आहे.
बघायला भेटेल. तो पण 100 पर्यंत आहे. आणि मोतींचे पाहिजे, मोतींचे पण डिझाईन्स भेटेल.
ओके, हा बघा, हा पण एक छान आहे, मोत्यांमध्ये आहे पूर्ण, जो मोत्यांनी वर्क केलेला आहे वरती. हा कितीला?
तो 150ला आहे.
150ला आहे. ओके, ह्यामध्ये हे एवढे सारे ऑप्शन्स आहेत तुम्हाला.
ऑप्शन्स बघायला भेटेल.
आणि हे बघूया आता, माप आहे.
हे माप आहे, ज्या माप उलंडायला लागतात, याची पण तुम्हाला 150ला स्टार्टिंग रेंज भेटेल.
हा, ओके, 150 रुपयाला स्टार्टिंग रेंज आहे याची. ह्यामध्ये कोणते आहे युनिक डिझाईन वगैरे असं?
त्याच्यामध्ये का हल्ली नवीन डिझाईन ही आलेली आहे, पटोलाची डिझाईन, 250ला आहे.
ओके, पटोला आहे. हे बघा, हा 250च्या रेंजमध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे. ओके,
हल्ली आमच्याकडे अक्षताचे पण पॅटर्न रेडी केलेले आहे.
हां,
जर कोणाला अक्षता लागतात घरामध्ये, रेडी करायची गरज नाही, आमच्याकडे रेडी आहे.
बरोबर. ओके, हा तरी कितीचा आहे?
हे 80 रुपयाला किलो येतो.
80 रुपयाला किलो आहे. ओके, हे बघा, अशामध्ये तुम्हाला मिळून जाईल पॅकेजिंगमध्ये. ओके, आणि हे काय दादा?
हे अक्षता आम्ही छोटे बारीक पॅकेटमध्ये केलेले आहे.
ओके
हे 150 रुपयाला 100 पीसच्या पॅकेट येतो.
ओके, म्हणजे छोटे छोटे पोटलीमध्ये हे केले.
पोटला रेडी केलेला आहे. हा,
ओके, हे बघा, 150 रुपयाच्या पॅकेटमध्ये पूर्ण.
हो, 100 पीस.
तरी किती असतील आतमध्ये? 100 पीस आहेत. ओके, तर आता मला एक सांग, हे पॅकेट घेतलं परवडतं की हे परवडेल?
हे घेतले की परवडेल, याच्यामध्ये रेडी आहे, ते काय तुम्हाला करायची गरज नाही.
ओके, हां, ओके.
सो आता हे साईडला जर हे बघाल ना तुम्ही, हे एक ऑप्शन आहे. हे तरी दादा आपण जे हे तू दाखवलं हल्दी लग्नाचं घर, याच्या व्यतिरिक्त आपण दुसरीकडे कुठे यूज करू शकतो हे?
हो, त्यासाठी ते रेडी करता येईल तुम्हाला. हे तुम्हाला हळदीसाठी बॅकड्रॉपला लावायचे असेल किंवा मेहंदीची परात असेल, हळदीची परात असेल, त्याच्यामध्ये तुम्हाला यूज करता येईल.
हां हां, ओके. मी ह्यामध्ये तुम्हाला दाखवतो, असं मेहंदी मग काढलेली आहे, त्याचबरोबर नवरा नवरी आहे. ते बघा, असे ऑप्शन्स आहेत त्यामध्ये. मेहंदीमध्ये हे बघा हळदीचं आहे नवरदेवाचं, त्याचबरोबर इथे नवरीचं आहे. हे बघा हळदीमध्ये, मेहंदीमध्ये नवरीचं सिंगल आहे, त्याचबरोबर नवरा नवरी दोन्ही एकत्रवाले आहेत.
एकत्र आहे.
हे बघा, हा एक ऑप्शन आहे.
आमच्याकडे लग्नासाठी आयुर्वेदिक हळद असते ना, ती सुद्धा भेटते रेडी.
हां, ओके
याच्यात काय टाकायची गरज नाही, ही स्पेशल नवरा नवरीसाठी हळद असते.
ओके, स्पेशल नवरा नवरीसाठी आहे. त्याच्यावरती जे दिलंय ते तुम्ही पॉज करून वाचू शकता.
ते सर्व पदार्थ वापरलेले आहे. हो,
ओके, तर ह्या कितीला आहे?
ही 140ला पॅकेट येतो,
ओके, 140 रुपयाला हे पूर्ण पॅकेट आहे.
पॅकेट रेडी केलेलं आहे.
ओके, सो हे आपण बाहेर बघितलं तेच आहे ते.
हो, तेच ऑप्शन आहे.
ओके, आता आपण हे सप्तपदी बघूया.
सप्तपदी दाखवून देतो.
ओके, हे कितीला आहे?
हे आमच्याकडे सप्तपदी 250 रुपयाला स्टार्टिंग आहे. हे 7 सप्तपदी जे लग्नाला जे वापरतात, सजवलेल्या मोतींचं छान प्रकारात फोटोमध्ये पण उठून दिसतात आणि कलरिंगची डिझाईन भरपूर बघायला भेटेल.
हां, ओके, हां, ओके, ओके. यामध्ये तुम्हाला डिझाईन्स दाखवतो कलरमध्ये. हे बघा, ग्रीन आहे, गोल्डनमध्ये आहे, हे बघा व्हाईट आहे, पर्पल आहे, ब्लूमध्ये आहे. हे बघा, हे सर्व ऑप्शन्स आहेत. तर हे कितीला मिळतील दादा?
हे 250ला स्टार्टिंग आहे.
250ला स्टार्टिंग प्राइस आहे. ओके मित्रांनो, साखरपुड्याचा पण जो बॉक्स असतो, हा बघा, पुड्याचा ऑप्शन्स मिळतील बघायला.
त्याच्यामध्ये पण तुम्हाला ऑप्शन्स बघायला भेटेल.
बघा, हा कितीला आहे?
तो 150ला आहे.
150ला आहे. आणि यामध्ये अजून एक आहे, हा बघा अशामध्ये आहे. हा पण 150.
हा 80 रुपयाला आहे.
ओके, हा 80 रुपयाला आहे.
याच्यात थोडासा नवीन आला प्रकार, मोठा प्रकार आहे.
ओके, हां, 250ला आहे.
हा 250ला आहे
बघा, वेगळा प्रकार आहे यामध्ये. ओके, डायमंडच्या शेपमध्ये मिळून जाईल.
बनवलेला. मेहंदी आणि हळदीला जे फोटोशूटला जे परात घेतात, ती जी उष्टी हळद उष्टी मेहंदी घेऊन जातात, ही अशी नवीन ऑप्शन झालेलं आहे.
हां हां हां,
छान दिसतात फोटोमध्ये पण, मेमरीज आठवण राहते.
बरोबर. आणि हा असा त्यामध्ये बाऊल येतो ना?
ही बाऊल येतो, ही मेहंदी हळदसाठी प्लेट आहे.
ओके ओके, ही हळदीसाठी आहे.
याच्यामध्ये तुम्हाला ऑप्शन्स तर अतिच बघायला भेटेल. 3 ते 10 ऑप्शन्स आमच्याकडे आहेत.
हो, मी तुम्हाला इथे ऑप्शन्स दाखवतो. हे बघा, हे सर्व ऑप्शन्स आहेत यामध्ये. बघा, जे हळदीमध्ये अजून एक पॅटर्न आहे, जे स्वान वगैरे आहेत, त्यामध्ये जो हार्ट शेप तयार केलेला आहे. ह्यांची पण प्राइस रेंज वेगवेगळी आहे का?
250ला स्टार्टिंग असतात, 350 पर्यंत बघायला भेटेल.
हां, ओके, 250 रुपये स्टार्टिंग प्राइस रेंज आहे.
अशी पॅकिंग करून येणार.
ओके, हे अशा पॅकेजिंगमध्ये येतं ते. हे बघा. ओके, साईडला आहे तोरण. जर तुम्ही हे सर्व ऑप्शन्स तर बघितलात, तर बाकीचं घर सजवायला, दाराच्या बाजूला जर तुम्ही सजवायचं असेल तर तुम्ही हे घेऊ शकता. तर दादा, यांची काय प्राइस आहे आणि किती मीटर आहे?
ह्यांची स्टार्टिंग रेंज 200 रुपये आणि 3 मीटरची साईज येणार.
हां हां
हे लग्नामध्ये, नवीन घराच्या प्रसंगीमध्ये किंवा कुठल्याही प्रसंग येईल तर त्याच्यामध्ये तुम्हाला तोरणचे ऑप्शन्स तर आमच्याकडे बघायलाच भेटणार.
हां,
मोतींचे पण भेटेल.
ओके, बघा मोत्यांमध्ये आहे, परत गणपती बाप्पामध्ये पण आहेत. त्यामध्ये ते बघा छोटे छोटे मध्ये मध्ये अटॅच केलेले आहेत बाप्पाचे. परत कलशामध्ये आहेत. तरी यांची काय पैकी प्राइस सांग ना.
ते 450ला आहे त्या रेंजमध्ये आणि कमीत कमी 300ला स्टार्टिंग असते रेंज.
हा, ओके, 300पर्यंत स्टार्टिंग. हे सर्व ऑप्शन्स आहेत. ओम गणेशाय श्री गणेशाय नमः लिहिलेलं आहे.
हो.
मस्त मस्त आहेत. मोत्यांमध्ये पण यांच्याकडे खूप सारे ऑप्शन्स आहेत.
आणि आता फुलांमध्ये,
ओके, फुलांमध्ये पण आहे यांच्याकडे बघा.
फुलांमध्ये पण 200 रुपयाला स्टार्टिंग रेंज आहे.
हा,
200 ते 250 ते 300.
हे बघा, हे सर्व आहे त्यांच्यामध्ये.
तिकडे 10 ते 15 तुम्हाला designs any time any ready बघायला भेटेल.
ओके, हे बघा असा पूर्ण सेट आहे.
साईडला तुम्हाला ऑप्शन्स लावायचे असेल, घरामध्ये प्रसंगी असेल हळदी मेहंदीचा, तर ते सुद्धा आमच्याकडे ऑप्शन्स लावायला तुम्हाला भेटेल.
जे हा, हे बघा, जे आपण गणपतीमध्ये कसे बॅकग्राऊंडला डेकोरेशनसाठी वगैरे लावतो त्याच पद्धतीचे, हा ते पण खूप सारे ऑप्शन्स आहेत बघा माळांमध्ये.
ते लग्नासाठी पण तुम्हाला काहीतरी लागेल, ते पण आहे ऑप्शन्स.
तरी दादा यांची काय प्राइस आहे
ती 100 रुपयाला स्टार्टिंग असते जोडीचे ऑप्शन्स, ते 200 ते 300 पर्यंत जोडी जाते.
जोडी? ओके, आणि जर पूर्ण जर पॅकेट घेतलं याचं तर कितीला मिळेल?
तर ते तुम्हाला 50 ते 100 रुपयाचा फरक पडतो.
ओके, हे बघा, हे एक आहे मोगऱ्यामध्ये आहे. हा बघा, हा मोठा आहे. हा कितीला?
तो 50 रुपयाला एक पडतो, एक मोठी साईज आहे.
50 रुपयाला एक. मोठी साईज आहे ही. जर तुम्ही बघाल ह्या साईडला, हे बघा, हे सर्व ऑप्शन्स आहेत यामध्ये. हा एक आहे. हा कितीला दादा?
ती 150 रुपयाला एक आहे. ती नवीन ऑप्शन आलेली आहे आता कपड्यांमध्ये.
हे बघा, खूप छान छान आहे त्यांच्याकडे. त्याचबरोबर इथे देखील आहे तुम्ही.
त्याच्यामध्ये पण साईज छोटी पण आहे, मोठी पण आहे, दोन्ही भेटेल.
हा, ओके, हे बघा, मस्त मस्त आहे.
ते पण तुम्हाला ऑप्शन्स बघायला भेटेल.
ओके, हे बघा,
हे लग्नामध्ये पण घालतात, पाहुण्यांना पण घालतात, कुठलं मॅचिंग हे घालता येईल तुम्हाला.
म्हणजे शेरवानी वगैरे वरती तुम्ही घालू शकता. ते बघा, हे की हा,
हा 50 रुपयाला स्टार्टिंग आहे, ते 200 पर्यंत रेंज जाते.
ओके, 50 रुपयाला स्टार्टिंग आहे, 200 पर्यंत जाते. मस्त आहे. म्हणजे तुम्हाला एकाच दुकानामध्ये सर्व गोष्टी तुम्हाला ऑप्शन मिळून जाणार आहे.
सर्व तुम्हाला ऑप्शन आणि ऑलमोस्ट एकत्र तुम्हाला सर्व आमच्याकडे लग्नाचे संपूर्ण साहित्य, ते तोरणपासून, लग्नाचे उपयोगी वस्तूपासून, शाल वगैरे, बास्केट बोला, हल्दी प्रोग्राम, मेहंदी प्रोग्रामचे समारंभ, कुठल्याही प्रकारचं असेल तुम्हाला सर्व आमच्याकडे एका ठिकाणी भेटून जाईल.
हा, ओके, आता गुढीपाडवा पण जवळ आलेला आहे, तर यांच्याकडे खूप भारी मस्त एकदम छोट्या छोट्या गुढी आहेत. तर ह्यांचे पण प्राइस वगैरे जाणून घेऊया आपण. सो दादा, याबद्दल काय सांगशील?
हे 100 रुपयाला स्टार्टिंग येणार. हल्ली नवीन आलेल्या छोटे गुढी, घरामध्ये ठेवता पण येतो, कुठे कॅरी करायला पण येतो आणि रुखवतामध्ये पण ठेवता येईल.
हा, ओके, बघा, हा हा, ठेवू शकतो. ओके, तरी ही साईज आहे, ही छोटी आहे, ही मोठी आहे. यांची काय प्राइस आहे?
100ला छोटी येते, 150ला मोठी येते.
हा, ओके, हे बघा, यामध्ये जर आपल्याला कलर हवे असतील तर मिळून जाईल.
दुसरं कलर ऑप्शन तुम्हाला बघायला भेटेल.
ओके, हे बघा, यामध्ये ऑप्शन्स तुम्हाला मिळून जातील. मस्त केलेलं आहे त्यांनी. पान प्रॉपर डिटेलिंग बघा ना, पान सुपारी, परत हा पूर्ण गुढीचं हे लावलेलं आहे, कलश आहे पूर्ण. ह्यामध्ये पण सेम केलेलं आहे बघा.
मस्त आहे.
त्याच्याकडे लग्नाला जे उपयोगी लागतात शाल, त्याचे पण तुम्हाला कलर ऑप्शन्स बघायला भेटेल.
ओके, हे बघा, मस्त आहे. हा कितीला?
हे 300 रुपयाला स्टार्टिंग असते.
ओके, तरी किती मीटर आहे?
ही 2 मीटर जाते.
ओके, 2 मीटर जातो पूर्ण. हा बघा.
त्याच्यामध्ये तुम्हाला कलर ती डिझाईन बघायला भेटेल ऑप्शन.
अच्छा, हे बघा. ह्यामध्ये डिझाईन तुम्हाला मिळून जातील. ओके, डिझाईन आहेत, कलर पण आहेत, तिथे मी तुम्हाला दाखवून देतो. हे बघा, असे ऑप्शन आहेत. हे बघा, भारी आहे.
टोपी लागते त्याची पण आमच्याकडे स्पेशल तुम्हाला व्हेरायटी बघायला भेटेल.
हां, ओके, हे बघा, टोपीमध्ये त्यांच्याकडे पण स्पेशल व्हरायटीज आहेत. हे बघा. ही कितीला?
ही 150ला स्टार्टिंग आहे.
150ला स्टार्टिंग आहे.
हे बघा, इथे ऑप्शन्स तुम्हाला डिझाईनमध्ये बघायला भेटेल.
ओके, हे बघा, हे थोडं गोल्डन मध्ये आहे.
फरवाली नाही हो,
हे बघा, हे कितीला ही गोल्डवाली?
ही 250ला आहे गोल्डवाली.
250ला आहे. ओके, हे सर्व ऑप्शन्स आहेत टोप्यांमध्ये बघा. ओके, तो मित्रांनो, जे तुम्हाला सुरुवातीला जे दाखवलं ना, जे नवरी मुलीच्या जे साडीला पॅच लावतात, त्यामध्ये पण ऑप्शन आहे.
पॅच लावतात ते, त्याच्यामध्ये लहान मुलांचं पण ऑप्शन.
नवरी बाबा अहो एकवीरा आईचं वगैरे आहे. लहान मुलांचं जर समजा ढोवाळे जेवण असेल तर त्यासाठी पण हे बघा, छोटे छोटे पावलं आहेत, ती पण तुम्ही ॲड करू शकता. ते बघा, चंद्रकोर आहे, करवलीमध्ये पण आहे. ही छोटी पावलं कितीला दादा ही?
ते 200 रुपयाला पॅकेट येतात.
200 रुपयाला पॅकेट येतं. मस्त आहे, यांच्याकडे ऑप्शन्स खूप आहेत.
हल्दी कुंकूचे ताट लागतात जे उपयोगी करतात ओळवण्यासाठी, त्याचे पण आमच्याकडे बरेच ऑप्शन्स बघायला भेटेल, छोट्यापासून मोठा.
हां हां, छोट्यापासून मोठं आहे ते बघा. हे मीनाकारी वर्कवाले आहेत काय?
हो दादा, ती 150 रुपयाला स्टार्टिंग येणार, मोठे घेतले तर 250 पर्यंत जाते.
हे बघा. हां, ओके, वा, हे बघा, मस्त आहे.
त्यामध्ये तुम्हाला डिझाईन्स पण बघायला भेटेल.
डिझाईन्स पण आहेत.
स्टीलमध्ये पाहिजे स्टीलमध्ये पण ऑप्शन्स बघायला भेटेल.
ओके, स्टीलमध्ये पण मिळून जाईल हे बघा. हे स्टीलवाला कितीला?
हे 300 रुपयाला स्टार्टिंग रेंज आहे.
ओके, 300 रुपयाला स्टार्टिंग रेंज आहे. त्याचबरोबर इथे पण वेगवेगळे ऑप्शन्स आहेत. हे बघा,
छोट्या मोठ्या बऱ्याच बघायला भेटेल.
खूप सारे ऑप्शन्स तुम्हाला इथे मिळणार आहेत पाहायला. हे बघा, हे काय दादा, ह्याचा कशासाठी वापर आहे?
हे पण हल्दी कुंकूसाठीच आहे, त्याच्यावरती ढाकण येणार, ते पॅक करण्यासाठी आहे, मोठी साईज आहे.
हां, ओके, हे बघा, हे असे ऑप्शन्स आहेत आपल्याला. त्याचबरोबर इथे जर बघाल तर इथे पण आहेत.
अलसिद्धी में जा अंतर हल्दी लेके आ पहले, और स्टिकर भी लेके आना, थैली लेके जा, स्टिकर भी लाना, थैली भी लेके आ.
हे बघा, 1 2 3 4 5 10चा सेट आहे. हे कितीला दादा?
हे 200 रुपयाला पूर्ण पॅकेट येतो.
ओके, 200 रुपयाला पूर्ण पॅकेट येतो. ह्यामध्ये पण कलर आहेत. हा रेडमध्ये आहे, येलोमध्ये आहे आणि हे बघा, हे अशामध्ये पण आहेत. जर हळदी कुंकू वगैरे तुम्हाला द्यायला हे खूप छान ऑप्शन्स आहेत हे बघा.
उसको लिखा हुआ है, उसके पास से लेके आ.
सो मित्रांनो, जे रुखवतमध्ये जे ठेवतात ना बैलगाडी वगैरे, हे मी तुम्हाला दाखवले. सो यामध्ये पण तुम्हाला जी मोठी साईज आहे ती पण तुम्हाला पाहायला मिळणार आहे. हे बघा, मोठी साईज आहे एकदम. दादा, हिची काय प्राइस आहे?
ती 2000ला आहे आणि त्याच्या शेजारी 1000 रुपयाची.
ओके ओके, ही 2000ला आहे आणि बाजूची आहे ती 1000 रुपये आहे. बघा, असं सेट येतो मोठावाला. बघा, ओके, तोरणामध्ये पण तुम्हाला मी ते ऑप्शन दाखवले ना, त्यामध्ये इथे एक पण ऑप्शन आहेत. हे बघा, श्री गणेशाय नमः अशामध्ये वेगवेगळे डिझाईन्स आहेत त्यामध्ये. हे बघा, असे त्रिकोण टाईप आहे, ते एक सरळ पट्टी आहे. तरी दादा ह्यांची काय प्राइस आहे?
250 रुपयाला स्टार्टिंग आहे.
250 रुपयाला स्टार्टिंग आहे. बघा यामध्ये इथे ह्या साईडला पण डिझाईन आहे. सो ह्या साईडला पण आहे तोरणामध्ये, बघा छोटंसं आहे. आणि याची प्राइस बघूया आपण. ते हे कितीला दादा तरी?
ते 200ला स्टार्टिंग आहे.
200ला स्टार्टिंग आहे. हे बघा, अशी डिझाईन आहे यामध्ये. आणि इथे पण हे असे तोरण टाईप आहेत. हे बघा, ह्या हे किती तरी फीट आहे?
3 फीटाची आहे.
3 फीटाची आहे. तर प्राइस काय याची?
300 रुपयाला स्टार्टिंग आहे.
ओके, 300 रुपयाला स्टार्टिंग आहे. बघा असे आहेत पॅटर्न सर्व. आता जर तुम्ही गणेश उत्सव पण थोडे जवळच आला, तुम्ही आतापासून जर खरेदी करायला घेतलात म्हणजे गणेश उत्सवाला तुम्हाला महाग पडणार नाही, तुम्ही घेऊ शकतात आतापासून. हे बघा मस्त आहे. आणि ही पोटली दादा
ती बास्केट प्रकार ऑप्शन गिफ्टिंगसाठी आहे.
गिफ्टिंगसाठी आहे. ओके, अच्छा हां, हे बघा 200 रुपयाला स्टार्टिंग आहे.
ती 200 रुपयाला स्टार्टिंग आहे दादा.
मित्रांनो तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि या शॉपमध्ये ना तुम्ही सर्व गोष्टी तुम्हाला लग्नासाठी हळदीपासून साखरपुड्यापासून सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे पाहायला मिळणार आणि कुठेच तुम्हाला बाहेर फिरायची गरज नाही, एकाच शॉपमध्ये सर्व मिळून जाणार आहे. होलसेल रिटेलमध्ये पण यांच्याकडे ऑप्शन आहेत, होम डिलिव्हरीसुद्धा करून मिळणार आहे. सो दादा thank you so much, चांगली माहिती दिलीस.
Okay sir.
आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा. आपल्या इंस्टाग्रामवरती पण पेज आहे, त्यालाही देखील फॉलो करा, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे आणि यांचा ॲड्रेस वगैरे सर्व तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आहे. सो नक्की चेकआउट करा आणि नक्की शॉपला येऊन व्हिजिट करा. तर आपण भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ घेऊन पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत पाहायला विसरू नका Vaibhav Naik Vlogs.